बहिर्जी नाईक एक अज्ञात थोर, पण 10-10 दिवस अन्न पाण्याशिवाय राहतो तर महिना महिनाभर एकाच झाडावर दबा धरून बसतो. धावायला लागला तर वाऱ्याच्या कानफटात मारल्यासारखे धावतो, पुराच्या डोहात खुशाल उडी मारतो. तलवार, भाला, फरीगदा, पट्टा, विटा, धनुष्य असे काय चालवतो की समोर महासागर येऊ दे शत्रूचा, शत्रूच्या राणीवासात जाऊन राहू शकतो, तर खुद्द औरंगजेबाच्या दरबारात जाऊन त्यालाच कवाली ऐकून बक्षीस सुद्धा घेऊन येऊ शकतो. माणूस म्हणाल तर माणसाचा एकही गुण अंगी नाही. जनावर म्हणाल तर दिसतो माणसासारखा. मोठमोठ्या गोष्टीत अचूक निर्णय, सावध नियोजन आणि स्वतःच्या देखरेखीखाली प्रत्यक्ष घोडदौड. खरं सांगतो, हा बहिर्जी नाईक जणू छत्रपती शिवरायांचा तिसरा डोळाच. आणि शिवराय त्याला इतके मानतात की महाराजांच्या राणीवशात एकमेव जिजाऊ मासाहेब सोडून कोणी विना परवाना जाऊ शकत असतील ते म्हणजे बहिर्जी नाईक होय. मित्रांनो, महाराजांचा नायकांवर इतका विश्वास होता की हा माणूस चुकून सुद्धा चूक करणार नाही, इतका दृढ विश्वास महाराजांचा होता. पाची पाचशांना रणांगणात चारी मुंड्या चित करून जेव्हा महाराज राज्याभिषिक्त झाले तेव्हा सुद्धा बहिर्जी नाईक समोर येऊ शकत नव्हते. इतकी गुप्तता पाळली जात होती. महाराजांचा राज्याभिषेक सुरू होता. महाराज मुक्त हस्ताने गरीब फकीरांना ओंजळ भरून द्रव्य दान करत होते आणि एक म्हातारा फकीर त्या रांगेत उभा होता. जक्क म्हातारा हुंदके देऊन रडत होता आणि डोळे भरून महाराजांना पाहत होता. महाराजांनी तेव्हा त्या फकीराला पाहिले तेव्हा मात्र त्यांच्या अश्रूंचा बांधा फुटला. ओठावर मिशा नव्हत्या. तेव्हापासून या बहिर्जींनी आणि मी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले आणि आज मराठीशाही स्थापन होत आहे. राज्य आनंदात आहे आणि ज्याने आजवर सारी संकटे आपल्या छातीवर झेलली तो बहिर्जी फकीर होऊन याचकांच्या रांगेत उभा आहे. काय बोलावे या प्रकाराला? कसली वेडी माणसं असतील ती. एका मंदिराला फरशी दान दिली की साऱ्या घराची नावे टाकणारे तुम्ही आम्ही त्या बहिर्जी नायकांच्या काळजाला कधी समजू शकू का? स्वतःच्या बायकोला सुद्धा अगदी शेवटपर्यंत माहिती नव्हतं की ज्याच्यासोबत मी 7 जन्माचे बंधन बांधले आहे तो खुद स्वराज्याचा गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक आहे. इतकी कमालीची गुप्तता आणि एवढा विलक्षण त्याग करून राजे त्यांना ते तर काय होते? काहीच नाही. उलट प्रत्येक मोहिमेत जीवाचा प्रश्न, माघारी येईल का नाही, शाश्वती नाही. ही वेडीखुळी माणसं अशी का असतील, अशी का जगत असतील? बस एवढ्या एका प्रश्नाचे उत्तर ज्याला समजून येईल त्याच्या आयुष्याचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही.